द हिंदू फाउंडेशनच्या वतीने आणि पुणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेच्या आणि फेडरेशन ऑफ बॉडी बिल्डिंग अँड फिजिक्स स्पोर्ट्स पुणे यांच्या सहकार्याने रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मानाची पुणे श्री स्पर्धा रंगणार आहे सर्व युवकांना आकर्षित करणारा पुणे श्री दोन हजार पंचवीसचा मानकरी हा या स्पर्धेत ठरणार आहे पण याचबरोबर आणखी चार टायटलचे मानकरी या स्पर्धेत ठरणार आहेत अशी माहिती द हिंदू फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे आपण हिंदू फाउंडेशनच्या गेल्या सोळा वर्षापासून पुणे श्री ही मानाची बॉडी बिल्डिंग स्पर्धा आयोजित करत असो या वर्षी सुद्धा मंगळवार रविवार दिनांक सोळा फेब्रुवारीला लोकमान्य नगर जॉगिंग पार्क या ठिकाणी ही पुणेश्री बिल्डिंग स्पर्धा होणार आहे याच्यामध्ये कोणत्याच देशामध्ये अशी स्पर्धा होत नाही परंतु आपल्या स्पर्धेमध्ये पाच टायटल्स असतात यावर्षी आमदार मुरलीधरण्णा मोहळ नावाने एक टायटल आहे त्याच्यानंतर चंद्रकांतदा पाटील तर हिंदू श्री नावाने एक टायटल आहे आमदार माधुरीता मिसाळ वुमेन फिजिक श्री या नावाने एक आहे आमदार हेमंत भाऊ रासने श्री या नावाने एक आहे अशा पाच टायटल आहेत पाच लाख रुपयांची रोग बक्षीस या स्पर्धेमध्ये असतात हे वेगळं वैशिष्ट्य आहे त्याच्यानंतर या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील सर्वात जास्त बिल्डर सहभागी होतात या स्पर्धेमध्ये सर्वात जास्त बक्षीस दिले जातात नॅशनल स्पर्धा असल्यासारख्या ट्रॉफी आम्ही या ठिकाणी देतो प्रत्येक खेळाडूला टॉप टी शर्ट सहभागी प्रत्येक याला टी शर्ट रोग पारितोषिक प्रमाणपत्र हे आम्ही या स्पर्धेमध्ये देत असतो येणाऱ्या सोळा तारखेला फेब्रुवारीच्या पाच वाजता स्पर्धेला प्रारंभ होणार आहे चंद्रकांतदादा पाटील असतील आमदार माधव मिश्रा असतील किंवा नावाने तुम्ही जे किताब दिले त्यांना बक्षीस काय काय याच्यामध्ये पुणेश्री दोन हजार पंचवीस जो किताब मिळेल त्याला पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं रोख पारितोषिक आहे त्याच्यानंतर नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या नावाने जे टायटल आहे त्याला रोख अकरा हजार एकशे अकरा रुपये बक्षीस आहे चंद्रकांतदादा पाटील यांच्या नावाने जे टायटल आहे त्याला अकरा हजार एकशे अकरा माधुरताई मिसाळ यांच्या नावाने जे टायटल आहे त्यालाही अकरा हजार एकशे अकरा आणि आमदार हेमंत रास्ते यांच्या नावावर जे टायटल त्यालाही लोक अकरा हजार एकशे अकरा ट्रॉफी प्रमाणपत्र हे देऊन गौरवण्यात येणार आहे